अजितदादा परत येणार. शरद पवारांनी अजितदादांना लपवले, एकनाथ शिंदेंनी अजितदादाला लपवले.
ऐकलं? अजितदादांना लपवून ठेवलंय, दादांचा मृत्यू झालेला नाही असा दावा करण्यात आलाय. यासारखेच आणखी काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यातही काही दावे केले जात आहेत.
450 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं शंभूराजांच्या बचावासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मृत्यूचा कट टाकला होता, त्याच पद्धतीनं पवार साहेबांनी असं केलं असेल.
या व्हिडिओत तर शिवराय आणि शंभू महाराजांचं उदाहरण देण्यात आलंय.
आणखी एक महत्वाची बातमी, लाडक्या बहिणींना एकदम 4500 रुपये मिळणार आहे, तर शेतकऱ्यांना सुद्धा काही निधी मिळू शकतोय. Ladki Bahin योजनेतील 2.25 कोटी महिलांना अद्यापही लाभ मिळालेला नाहीये, तर 93 लाख शेतकरी 8व्या आणि 9व्या हप्त्याच्या प्रतीक्षेतच आहे. लाडक्या बहिणींना अगदीच 4500 रुपये एकत्र मिळणार आहे, तर शेतकऱ्यांना 6000 मिळणार असल्याची माहिती.
खरंच अजितदादाला कुठेतरी लपवून ठेवलेलं आहेत का? अजितदादा जिवंत आहेत का? अजितदादा परत येणार आहेत का? असे असंख्य प्रश्न सामान्य माणसांना पडलेले आहे. याचा खुलासा रोहित पवार म्हणाले की 12 तारखेला होणार आहे, त्यामुळे सर्वांनी शांतता राखा असे त्यांनी आवाहन केलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्व जिल्ह्यामधील महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. खरीपामधील पिके वाहून गेले, नुकसानीला 6 महिने उलटले. यंदा अतिवृष्टीने तूर, सोयाबीन, उडीद ही पिके वाहून गेलेली आहे. आधीच मोठ्या प्रमाणामध्ये मजुरीवरती खर्च केल्याने रब्बी हंगामासाठी उसनवारी करून पिकांची पेरणी केलेली आहे, परंतु खरीप हंगामातील पिकांचा विमा उतरून सुद्धा अद्याप मदत मिळाली नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे. शेतकऱ्यांनो, आपली eKYC पूर्ण करा, अन्यथा अतिवृष्टीचे अनुदान विसरा. जालना जिल्ह्यामधील 28,039 शेतकऱ्यांचे तब्बल 14 कोटी रुपयांचे अनुदान रखडलेले आहे. रजोनिवृत्ती आरोग्य तपासणी मोहिमेअंतर्गत मेनोपॉज क्लिनिक 1234 महिलांची तपासणी करण्यात आली. 45 ते 75 वयोगटामधील महिलांसाठी हा उपक्रम आहे. जिल्हा परिषदांमध्ये महायुतीचा डंका, महायुतीची हॅट्रिक. नगर परिषदा महापालिकानंतर आता राज्यामधील 12 जिल्हा परिषदांवर देखील महायुतीचेच निर्विवाद वर्चस्व आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष असून अजित पवारांच्या निधनानंतर राष्ट्रवादी दुसऱ्या स्थानी आलेले आहे. शिंदे सेनेची भरीव कामगिरी, महाविकास आघाडीची हाहाकारी कायम. राज्यामध्ये 70,000 पदांसाठी लवकरच होणार नोकर भरती. प्रशासकीय सुधारणा काय होणार याची सविस्तर माहिती तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये समजणार आहे. पिकांचे रक्षण करण्यासाठी झटका मशीन चोरांच्या निशाण्यावरती आहे. हिरपूर परिसरामध्ये शेतीचे संरक्षण हे असुरक्षित आहे. भुरट्या चोरांचा त्रास वाढलेला आहे. शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडलेले आहेत. आधुनिक इस्रायली तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सिंचनासाठी शेगावमधून मिळणार पाणी. राज्यामधील पहिलाच प्रयोग बुलढाणा जिल्ह्यामध्ये मनसगाव येथील उपसा सिंचन योजना कार्यान्वित. 1326 किमी पाईपचा होणार वापर. 10 लाखापर्यंतच्या रोख व्यवहारांसाठी पॅन कार्ड नाही. आयकर नियमांमध्ये मोठे बदल होणार. हॉटेल बिल, गाडी मालमत्ता व्यवहारासाठी पॅन कार्ड मर्यादा वाढवलेली असून HSRM मध्ये मिळणार मोठी सूट.
लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना हटवण्यासाठी विरोधक ठराव मांडणार. राहुल गांधी यांना लोकसभेमध्ये बोलण्याची संधी नाकारल्याच्या निषेधार्थ उचलले पाऊल. एप्स्टीन प्रकरण, ब्रिटनच्या पंतप्रधानाचे पद धोक्यामध्ये आलेले आहे. मुख्य सल्लागाराचा तडकीफडकीने राजीनामा. वादाचे मूळ पीटर मॅन्डसन यांची नियुक्ती. निधीची कमतरता, अकोला जिल्ह्यामध्ये अडकली जलजीवन कामाची प्रगती. 523 गावांच्या 15 प्रादेशिक पाणीपुरवठा योजनांची कामे पूर्ण होणार तरी कधी? वारीचे पाणी हे कागदावरच, बांभोरीमध्ये जलकुंभ अर्धवट, टाकीचे काम पूर्ण होईना, पिण्याच्या पाण्यासाठी बांभोरीवासियांना फरफट होते. भुईमुंग कांद्याऐवजी ज्वारी गहू पिकांकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे. दानापूर परिसरामधील शेतकऱ्यांची गव्हाला पसंती मिळते. दानापूर, हिंगणी, सौंदळा, चांगलीवाडी परिसरामध्ये शेतकऱ्यांनी यंदा गहू व ज्वारीची पेरणी केलेली आहे. उमरा शिवारामध्ये हरभऱ्यावरती मररोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. 1500 हेक्टर क्षेत्रावरती हरभरा पिकाची पेरणी करण्यात आलेली आहे. मार्चअखेर पाणी टंचाईची तीव्रता वाढणार, 15 कोटींचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 744 गावांवरती टंचाईची टांगती तलवार, यंदा टँकरची संख्या वाढवण्याची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामधील कडधान्याची बाजारपेठ हे 200 कोटींची, शेती पोषणासह अर्थचक्रासाठी उपयुक्त आहे. आज जागतिक कडधान्य दिन विशेष. 18 कोटी थकीत 1.5 महिन्यांमध्ये वसुलीचे उद्दिष्ट. महावितरणावरती आर्थिक ताण वाढलेला असून जिल्हाभरामध्ये वसुली मोहीम सुरू आहे. वाणिज्य व औद्योगिक ग्राहकांची स्थिती. सोयाबीन तुरीच्या दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळते. शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले. सोयाबीनला 5325 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळतोय. तुरीच्या दरामध्ये सुद्धा घसरण बघायला मिळत आहे. 5300 रुपयांवरती सोयाबीनचा प्रति क्विंटल दर बघायला मिळाला. कृषी पंप न मिळाल्याने रब्बी पिके संकटामध्ये सापडलेले आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमधील दिरंगाईचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत असून मंजुरी मिळून तब्बल 8 महिने उलटून सुद्धा सौर पंप न बसवल्याने रब्बी पिके पाण्याविना सुकण्याच्या मार्गावरती आहेत. 2.40 लाख हेक्टर क्षेत्रावरती कडधान्याची लागवड करण्यात आलेली आहे. खामगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा ही लागवड झालेली आहे. काल जागतिक कडधान्य दिन होता. रिंग रोडच्या अलाइनमेंटमध्ये दुरुस्ती करून आठवडाभरामध्ये अंतिम करा. नाशिक जिल्ह्यामध्ये कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह यांचे निर्देश देण्यात आले. वाद मिटवण्याची चिन्हे दिसून येत आहे. आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे बनणार हेल्थ कार्ड उपक्रमासाठी निधी कमी पडून देणार नसल्याने मंत्री उईके यांचे प्रतिपादन. उद्यापर्यंत महाविस्तार AI विशेष मोहीम असून 1.5 लाख महिला शेतकऱ्यांना आता डिजिटल तंत्रज्ञानाचे धडे. फेब्रुवारीमध्ये उन्हाच्या झळा लागत असून 8 दिवसांमध्येच पारा चढलेला आहे. नाशिक 32.5 तर सोमवारी कमाल तापमानाने घेतली उसळी, वाढला उष्मांक.
बीडच्या मोठ्यामध्ये सोयाबीन तुरीच्या दरामध्ये तेजी बघायला मिळते. राजमाला 8,000 रुपयांचा भाव, मुंगाची आवक नगण्य आहे. सोयाबीनला 5 फेब्रुवारीला सोयाबीनला 5,400, 6 फेब्रुवारी रोजी 5,650 तर 7 फेब्रुवारी रोजी 5,600 रुपये असा भाव मिळाला. तसेच तुरीचा भाव अशा प्रकारे होता. 5 फेब्रुवारी रोजी तुरीला 7,000 ते 8,401 रुपये, 6 फेब्रुवारी रोजी 7,500 ते 8,300 रुपये तर 7 फेब्रुवारीला 7,400 ते 8,100 रुपये असा भाव बघायला मिळाला. तसेच राजमाला 6 फेब्रुवारी रोजी 7,400 ते 8,200 रुपये भाव मिळाला. तसेच हरभऱ्याची धाव ही 5,200 रुपयांपर्यंत बघायला मिळाली. राजीव गांधी विद्यार्थी सुरक्षा योजनेचे 31 प्रस्ताव मंजूर करण्यात आले. पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना. मग्रारोह योजनेअंतर्गत नवीन कामांना यापुढे मान्यता बंद करण्यात आलेली आहे. शेततळे, जलसिंचन, विहिरी, शेळीपालन, वृक्ष लागवडीचा यामध्ये समावेश आहे. मंजुरी मिळालेली असून पण घराचे स्वप्न अपूर्णच आहे. प्रधानमंत्री आवास योजना अडथळ्यांची मालिका, महागाई, तांत्रिक अडचणींमुळे घरकुलांचे बांधकाम हे अर्धवटच आहे. शेंगदाणा 175 पार गेलेला असून भगर 150 रुपये. उपास निरंकार महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवरती फराळाच्या साहित्याने दर कडाडलेले आहे. मित्रमैत्रिणीला पत्र लिहा, पहिला नंबर आल्यास 50,000 रुपयांचे बक्षीस मिळणार. भारतीय टपाल विभागाची आंतरराष्ट्रीय पत्रलेखन स्पर्धा, पत्रलेखन कला जोपासण्यासाठी उपक्रम. अखेर 10 MVचा रोहित्र परतला, मात्र कार्यान्वितीसाठी मुहूर्त कधी मिळणार? केदरखेडा वीज केंद्रामध्ये 10 MVचा रोहित्र पुन्हा आणला परत, वारंवार होतोय वीज पुरवठा खंडित. हरभरा सद्यस्थितीमध्ये बाजारात दाखल होतोय. तसेच घसरले सोने चांदी पुन्हा तेजीमध्ये आलेले आहे. 1,56,000 रुपये प्रति तोळा सोन्याचा दर बघायला मिळतोय. हळद काढणीला 2,000 तर वेचणीला 14,000 रुपयांचा दर मिळतोय. हळद काढणीला 2,000, वेचणीला 14,000. वाढता खर्च व घसरते भाव यामुळे तालुक्यामधील हळद उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. निर्यातदार भारत होतोय आता आयातदार. सरकारी धोरणांमुळे कापसाचा उलटा प्रवास सुरू झालेला आहे. कमी दराचा पेरणी क्षेत्र उत्पादकाला मोठा फटका बसतोय. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणी एका आरोपीला जामीन तर खटला पूर्ण होईपर्यंत मुंबई सोडण्यास मनाई आहे. पंजाबचा रहिवासी असून टोळीची दहशत माजवण्यासाठी रचला होता हत्येचा कट. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना कबूल पीक विमा तातडीने द्या, लोकविकास संघटनेचे निवेदन देण्यात आले. हजारो विमाधारक शेतकरी सुद्धा हवालदिल झालेले आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यामधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या विशेष पॅकेजमध्ये विमाधारक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 17,000 रुपये पीक विमा देण्याचे स्पष्टपणे कबूल करण्यात आलेले होते. मात्र ही घोषणा होऊन सुद्धा आजपर्यंत राज्यामधील हजारो शेतकऱ्यांना त्या विम्याची भरपाई मिळालेलीच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे.
अथरोट येथील खेकडा नाला बांधकामाचा मुहूर्त निघालेला आहे. कायमची समस्या सुटणार असून बुधवारपासून कामाला होणार सुरुवात. पांढरे सोने शेतामध्ये वेचणीला मजूरच मिळेना, दर 7,500 रुपयांवरती स्थिरावलेला असून शेतकऱ्यांवरती प्रचंड संकट आलेले आहे. कापूस वेचणी 10 ते 15 रुपये किलोने केली जाते. बळीराजाला योग्य सल्ला मिळणार, कॉल सेंटरमुळे शेती फुलणार, उत्पन्न सुद्धा वाढणार. केंद्र शासनाचा उपक्रम, आधुनिक तंत्रज्ञानासह तज्ज्ञांचा सल्ला शेतकऱ्यांसाठी आहे मोठा फायद्याचा. यंदा रब्बीचे सर्वाधिक क्षेत्र गव्हाचा बोलबाला असून विभागामध्ये सरासरीच्या 115% क्षेत्राला सद्यस्थितीमध्ये पेरणी पूर्ण झालेली आहे. नव्या सोलर धोरणाला सोलर उद्योजक ग्राहकांनी केला तीव्र विरोध. विद्युत नियामक आयोगाची ई-जन सुनावणी, 67 लेखी तर 10 ऑन टाईम सूचना. शाश्वत उत्पन्नाची हमी आणि रेशीम शेतीसाठी अनुदान ही अमरावती जिल्ह्यामध्ये 800 एकरांमध्ये रेशीम लागवडीचे टार्गेट. नरेगामध्ये कामबंदवरती अद्याप तोडगा नाही, 89,000 मजुरांना फटका बसतोय. मगरारोहीची जिल्हा स्थिती. अतिवृष्टी गारपिटीचे थकीत अनुदान त्वरित द्या, तहसीलदारांना निवेदन करण्यात आले, अन्यथा उपोषणाचा इशारा देण्यात आला. वरुड परिसरामध्ये 15 दिवसात नुकसान भरपाईची यादी द्यावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. संत्र्यावरती डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी त्रस्त झालेले असून नियंत्रणासाठी फवारणी. धामणगाव तालुक्यामध्ये मोहरानी तसेच लदबदल्या आंब्याच्या बागा, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. गावामध्ये प्रशासक पंचायत राज अभियानाच्या कामांना ब्रेक लागलेला असून सरपंचांना प्रशासक पदावरती नेमणूक करा, इच्छुकांच्या आशेवरती पाणी. 4 महिन्यांचे कमिशन रखडले असून पॉस मशीन नादुरुस्त, अंत्योदय योजनेची साईटही बंद आहे. रेशन वाटपाला विलंब होतोय, वाढता गैरसमज. लवकरच मिळणार 112 कोटी रुपयांचे धान चुकारे, पुरवठा विभागाच्या प्रधान सचिवांमध्ये ग्वाही, सुधीर मुनगंटीवार यांनी वेधले लक्ष. शेतामधील मोटारपंप चोरणारे 2 चोरटे गजाआड झालेले असून ब्रह्मपुरी पोलिसांची कारवाई, चोरलेले 4 मोटारपंप जप्त करण्यात आले. चामोर्शी तालुक्यामध्ये बोरूचे लागवड क्षेत्र वाढलेले असून बोरू पीक शेतजमीन गाळण्याची योग्य वेळ आहे. मुदत न वाढवल्याने अन्याय होतो, अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित आहे. विशेषतः वन हक्क पट्टेधारक शेतकऱ्यांना विविध तांत्रिक अडचणींमुळे वेळेमध्ये नोंदणी करता आली नाही. दिव्यांगत्व तपासणी अहवाल सादर न केल्यास कारवाई अटळ, 15 फेब्रुवारीची डेडलाईन देण्यात आली. 24 वरती शिक्षकांचा समावेश, संघटनेने केली तक्रार. कर्जमाफीच्या घोषणेने शेतकऱ्यांची कर्जफेडीकडे पाठ फिरवण्यात आलेली आहे. बँकांची वसुली शून्य असून शेतकरी संकटामध्ये येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण गोंदिया जिल्ह्यातील 60,615 शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी जिल्हा, ग्रामीण तसेच राष्ट्रीयकृत बँकांमधून 320 कोटी रुपयांच्या पीक कर्जाची उचल केलेली होती. या कर्जाची 31 मार्चपूर्वी परतफेड केल्यास शेतकऱ्यांना सवलत मिळते, तसेच रब्बीसाठी पीक कर्ज घेणे सोयीचे होते.
मात्र पीक कर्जाची परतफेड न करण्यास महिनाभराचा कालावधी शिल्लक असताना सुद्धा अद्याप एकाही शेतकऱ्याने पीक कर्जाची परतफेड केलेली नाही. निवडणुकांदरम्यान सरकारने केलेल्या कर्जमाफीच्या घोषणेमुळेच पीक कर्जाची परतफेड करण्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र दिसून येत आहे. गोंदिया जिल्ह्यातील तब्बल 29,000 विद्यार्थी अपार विनाश आहे. जिल्ह्यामध्ये 92.93% अपार नोंदणी झालेली असून बनावट गुणपत्रिका रोखण्यासाठी मदत होते. रब्बीसाठी पाणी देण्यास सिंचन विभागाचा नकार दिला जातोय. शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू असून कालीसरार धरणाचे पाणी सोडण्याची मागणी केली जाते. रामटेक तालुक्यामध्ये कापूस खरेदीचा वांदा होतोय. सीसीआयचा वेग अतिशय संथ असून 27 फेब्रुवारीपर्यंत केली जाणार खरेदी. कापूस वेचणीच्या मजुरीमध्ये वाढ झालेली आहे. उमरखेडमध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला शेतकऱ्यांनी केला तीव्र विरोध. पोलिसांनी शेतकऱ्यांना ताब्यामध्ये घेऊन आणले SDO कार्यालयामध्ये. किच्या दुकानामधूनच का करावे लागते खाद्यपदार्थांची खरेदी? बाजारामध्ये जाण्याआधी जाणून घ्या फराळाच्या साहित्यांचा दर काय आहे. 177 गावांवरती जलसंकट असून 15 कोटींचा पाणी टंचाई कृती आराखडा, जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी, मार्चपासून उपाययोजना. मुदतवाढ मिळाल्याने लाडकींना मोठा दिलासा मिळतोय. 92,000 लाभार्थी महिलांचा जीव पडला भांड्यामध्ये. 31 मार्चची डेडलाईन देण्यात आलेली आहे. आता बळीराजाला योग्य सल्ला मिळणार. किसान कॉल सेंटरमुळे शेती फुलणार असून केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना, बाजारभाव, खत पाणी व्यवस्थापनावरती शेतकऱ्यांना मिळेल सल्ला. नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित आहे. परिसरामधील शेतकऱ्यांपर्यंत अधिकारी आलेच नाही, कारण गेल्या वर्षी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नंदुरबार जिल्हाभरामधील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यांची भरपाई सर्वत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली असताना तालुक्यामधील बलवण परिसरातील शेतकरी भरपाईपासून वंचित आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चिलम तंबाखूमुळे प्रक्रिया लांबणीवरती पडल्याचे दिसून येत आहे. सावंगी परिसरामध्ये मनरेगाचे कंत्राटी कर्मचारी गेले संपावरती. शेतकऱ्यांची कामे ठप्प झालेली असून मजुरांची उपासमार होते. 3 केंद्रावरती 1473 विद्यार्थी देणार परीक्षा. घनसावंगी तालुक्यामधील 3 केंद्रावरती भरारी पथकांसह बैठे पथकाची राहणार करडी नजर. कृषीप्रधान भारतासाठी AI तंत्रज्ञान मोलाचा दगड ठरेल. जिल्हाधिकारी कृषी क्षेत्रातील क्रांतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रभावी शस्त्र आहे. ChatGPT म्हणजे AI नव्हे असे CEO म्हणाले. वडवणमध्ये ड्रोनद्वारे फवारणी प्रयोग यशस्वी झालेला आहे. पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड आहे. स्मार्ट शेतीकडे वाटचाल. जंगलांमध्ये विचित्र प्राणी, अफवेचा बाजार, महिलांमध्ये भीती व्यक्त होते. शेतमजुरांचे स्थलांतरण, अफवांवरती विश्वास नको. शिष्यवृत्तीच्या 11 योजना आहेत. प्रीपासून पदव्युत्तरसह अनेक योजनांमधून केंद्र व राज्य सरकारकडून शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते.
आंबोरी चारी फुटलेली असून 25 ते 30 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. लाखो लिटर पाणी वाया गेलेले आहे. अमेरिकन खरेदीचा आकडा निश्चित नाही. वाणिज्य मंत्री गोयल यांचे 500 अब्ज डॉलरच्या खरेदीबाबत स्पष्टीकरण देण्यात आले. जेफ्री एप्स्टीनला आपल्या DNAद्वारे वाढवायचा होता त्याचा सुपर मानवी वंश. वैज्ञानिकांसह अनेक प्रभावी शास्त्रज्ञांची केली होती चर्चा. महाराष्ट्र सरकारच्या कामावरती जनतेकडून शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस भाजप ठरला राज्यामधील क्रमांक 1चा पक्ष. डिजिटल फसवणूक रोखण्यासाठी नियमावली तयार करा, सुप्रीम कोर्टाचे आदेश. सुप्रीम कोर्टाचे केंद्र सरकारला आदेश देण्यात आलेले आहे. फसवणूक रक्कम 54,000 कोटींवरती. लाडक्या बहिणींचा कौल हा महायुतीलाच मिळतोय. जिल्हा परिषद निवडणुकीमधील स्थिती आहे. आजरा, चंदनगड आणि गडहिंग्लजमध्ये 11 पैकी 9 जागांवरती महायुतीचे उमेदवार विजयी झाले. शेतकऱ्यांना दिवसा वीज द्या अन्यथा रास्ता रोको. प्राजक्त तनपुरे बांबुरी महावितरण कार्यालयावरती मोर्चा. भारताचा GDP 6.4% वाढणार असून मोदीचा अंदाज बँकेकडे पुरेसा राखीव निधी. एप्रिलपासून UPIद्वारे काढता येणार PF. नवीन मोबाईल ॲप्लिकेशन आणणार. पासबुकवरील शिल्लक रक्कम देखील पाहता येणार. नामपूर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याची आवक झालेली असून मुहूर्ताला मिळाला प्रति क्विंटल 1811 रुपयांचा दर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.